आप्पा आज रिझल्ट लागायचा आहे, बारावीचा रिझल्ट लागायचा आहे.
हम्म.
मी पास होईल का नापास?
हा,
पास होईल का नापास होईल म्हण?
पास होणार, पास.
पास होणार मित्रांनो, आप्पा तर म्हणते ते पास होणार नक्की ना.
नक्की.
<laughs> मित्रांनो आपला आप्पा म्हणते ते बाबा पास होणार आहे मी. बारावीचा निकाल लागणार आहे आप्पा अजून एक तासाने एक वाजता.
हा हा लागणार तर पासच होणार आहे,
हा नीट सांगा, मोठ्याने सांगा.
पासच होणार आहे आज.
आता मित्रांनो त्यांनी टायमिंग दिले होता एकचा, आता एक वाजून एक मिनिट झाले. आता परत आपण बाबूला फोन लाव. आर खरंच पास झालोय ना का? मी आता बघितलं ना. आ आर लय म्हणजे आर बाबा मला ना चाळीस पडला असतं तरी मी लय खुश होतो. <laughs> बारावी पास झालोय, काय वाटतंय तुम्हाला?
हा, बरं वाटतंय, बरं वाटतंय,
हा <laughs> तुम्ही बोललेला शब्द खरा झाला मित्रांनो. बारा वाजा एक तास होता.
खरं झालं.
मला आईला मी आलो ना, आईला मी म्हणायचो आई मी नापास होणार, मी पेपर नाही लिहिलं. आई म्हणायची नाही नापास नाही तू पास म्हण. पेड कसले बघूया आधी मित्रांनो आपण. हो का, सगळं खाव्याचं पेड आहे मित्रांनो मस्तपैकी. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा आपला ब्लॉग खतरनाक असणार आहे, एकदम खतरनाक. म्हणजे मित्रांनो आजच्याला आपण मेंढराक जाणार आहे आणि आपली मेंढरं चारा घेऊन जाणार आहे. आणि मित्रांनो आपण दिली होती बारावीची परीक्षा, तर आज आपला बारावीचा रिझल्टसुद्धा आहे. तर आपल्या रिझल्टचं कोणालाच माहीत नाही आज रिझल्ट लागणार आहे, मलाच माहिती आहे आज आपला रिझल्ट लागणार आहे. तर मित्रांनो आपल्या रिझल्टचं काय होते काय नाही, संपूर्ण आज आपलं रिझल्ट लागल्यावरती काय म्हणतात घरचे, संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहिजे. चला तर मग पिरे गँग, आरचू आरचू काय चाललंय रे तुमचं? हा युवराज काय बनवताय? मित्रांनो ही बघा घर तयार करत येते त्यांनी, बघा कसलं खतरनाक जागा केली या ठिकाणी. अशी जागा बिगा साफ करून या ठिकाणी घर बनवते ते. बघू आता या घरी कोण कोण राहणार आहे? हा <laughs> बघू लाजते आपली. बघू घर बनवताय काय युवराज. आपले अक्कूबाई, अक्कूबाई बी हसती. अक्कूबाई बसली मित्रांनो या ठिकाणी पोत्यावर. हे बघा आपल्या भाऊंचं सकाळ सकाळच लावर येईल, बालिंगा झालाय मित्रांनो. हे लावराचं दुसरं येते आणि याला असं बांडा बांडा बालिंगा झाला एक नंबर. ते आताच झाले, त्याला मित्रांनो घरीच ठेवायला लागेल. आता आपली मेंढरं घेऊन जायचे चारायला. भाऊंनी तिडा बी पाडलाय तिकडे बघा. तर मित्रांनो आपला आप्पा आता झाडाखाली, आप्पांपाशी जाऊ आपण, आप्पांना जरा विचारूया का. चला आप्पां का का आप्पा इथं बसले ते. आप्पा तर हो का आप्पा आंबा खाताय काय?
आंबा खाते ना.
आपला आप्पा आंबा खात्यात मित्रांनो. आप्पा आज रिझल्ट लागायचा आहे, बारावीचा रिझल्ट लागायचा आहे.
हम्म.
मी पास होईल का नापास?
हा?
पास होईल का नापास होईल म्हण?
पास होणार, पास.
पास होणार मित्रांनो. आप्पा तर म्हणते ते पास होणार नक्की ना.
नक्की.
<laughs> मित्रांनो आपला आप्पा म्हणते ते बाबा पास होणार आहे मी. बारावीचा निकाल लागणार आहे आप्पा अजून एक तासाने एक वाजता.
हा हा लागणार तर पासच होणार आहे.
हा नीट सांगा, मोठ्याने सांगा.
पासच होणार आहे आज.
हा बारावीचा निकाल आपल्या आप्पांचं तर म्हणणे आहे बाबा पास होणार आहे.
पास होणार आहे, पास.
आता काय होतंय बघू, एक वाजता फोन करू आपण.
हा,
आपला बाबू रिझल्ट चेक करेल मित्रांनो. बाबूला आपण फोन करणार, मग बाबू सांगायला आपल्याला काय होईल ते. मित्रांनो सव्वा बारा तर वाजलेले आहेत, सव्वा बारा वाजले ते. आणि आपण चेक करण्यासाठी आपलं हो का हा फोन आणलाय बारकुसा, आपल्या आप्पांचा फोन आहे. मोठ्या मोबाईलमध्ये शूटिंग होती पण मित्रांनो रिझल्ट आपण चेक करणार नाही, आपण बाबूला चेक करायला लावणार आहे. आणि या फोनवरून बाबूला फोन लावणार आहे. तुम्हाला सुद्धा रेकॉर्डिंग ऐकवतो काय होते काय नाही ते. आपण डायरेक्ट लाईव्ह म्हणजे जे काय असेल ते व्हिडिओ समोर तुमच्या समोरच विचारणार आहे. तर मित्रांनो आता पाऊण तास राहिलेला आहे. मनात तर एकदम धाकधूक होते, काय होते काय होत नाही, काय सांगता येत नाही काय होते काय नाही. पण चला तुम्हाला पण दाखवतो. आपण भरपूर मेहनत घेतली मित्रांनो, मेहनतीला यश मिळतंय का काय होतंय बघूया पुढच्या पुढं. तर मित्रांनो मेंढरांना घेऊन चाललोय हो का ह्या वाड्याच्या शेजारच्या रस्त्याने. आणि इकडं गावाच्या मागं जायचं म्हणलं की आम्ही याच रस्त्याने आपली मेंढरं बेंढरं घेऊन जातो. आणि मित्रांनो आत्ता फक्त राहिलेला आहे अर्धा तास. अर्ध्या तासात आपल्याला कळल काय झाले काय नाही. पण अजून आपण मित्रांनो माझं म्हणणं आहे, आमच्या एका शेतात मेंढरं चारा न्यायचे, तिथं जावं आमची मेंढरं आणि मग अर्धा तास व्हावं, कारण का तिथे निवांत आपल्याला व्हिडिओ शूटिंग करता येईल आपण सोबत काय झालं काय नाही. तर अजून तर आम्ही मेंढरं घेऊन चाललोय त्या रानावरती. मित्रांनो ह्या आपल्या पातवानाच्या रानात असणारा हा देव, आपण या देवाचं दर्शन घेतलेलं आहे. तुम्ही रिझल्ट लागायच्या आधी कोणत्या देवाचं दर्शन घेतलं कमेंट करून आपल्याला सांगा. तर आपण इथं जो या शेतकऱ्यांचा देव आहे त्याचंच पाया पडलोय आता. तर मित्रांनो आता फक्त पाच मिनटं राहिलेले आहेत आणि आता आपण आपल्या पाच मिनिटांनी बाबूला फोन लावणार आहे. बाबू चेक करेल मग काय होते. तर आप्पा बी आले ते आपलं. आप्पा कसं वाटतंय मग?
बरं वाटतं.
हा आप्पा बी बसले ते आता आपल्या शेजारी. आप्पांच्या शेजारीच बसून आपण फोन करणार आहे आपल्या बाबूला. तर मित्रांनो आपल्या ह्या आप्पांचा फोन, हा छोटासा फोन आप्पांचा आहे. आपल्या ह्या आप्पांचा फोन आहे, आप्पांकडचा असतो. तर याच्यावरनं आपण आता मोठ्या फोनमधनं फो फोन जर लावला तर आपल्याला शूटिंग घेता नाही येणार, त्याकरता आता आपण ह्या फोनमधनं फोन लावतोय. परत एकदा फोन लावलाय मित्रांनो.
पण चालू आहे, लागतोय मित्रांनो, पण उचला नाही. आता मित्रांनो त्यांनी टायमिंग दिले होता एकचा, आता एक वाजून एक मिनिट झाले. आता परत आपण बाबूला फोन लाव. हा बोल की. आई शपथ मित्रांनो पास झालो मी सत्तेचाळीस टक्के. आप्पा पास झालो, पास झालो मित्रांनो, पास, बारावी पास. खरं. हॅलो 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 बोल की, काय म्हणलं काय? हॅलो हा फोटो पाठव, फोटो पाठव. मित्रांनो आपण पास झालेलो आहे. अरे मी व्हिडिओ शूटिंग घेतोय. हॅलो मित्रांनो पास झालेलो आहे मित्रांनो. लय धाकधूक होते मित्रांनो, कारण का तर पेपर इतकं अवघड गेलतं ना मित्रांनो. कॅमेरा लावलं होतं, त्याशिवाय कॅमेरा लावून पण साधं ना हुशार मुलाचं तर सोडा सोडा आपल्यापेक्षा ढ जरी मुलगा असेल ना त्याच्याकडे बघितलं ना तरी पण शिक्षक मारत होती. आणि असं कोणाचं बघून बिघून तर अजिबात नाही मित्रांनो. आयुष्यपत सांगतो, स्वतःच्या जीवावर आपण पास झालेलो आहे.
हे गेली तिकडे, हे गेली खाली.
आप्पा बारावी पास झालोय, काय वाटतंय तुम्हाला?
हा, बरं वाटतंय, बरं वाटतंय,
हा <laughs> तुम्ही बोललेला शब्द खरा झाला मित्रांनो. बारा वाजा एक तास होता, मला तर धाकधूक होती, मला माझ्यावरतीच विश्वास नव्हता काय होईल, पण आपल्या आप्पांनी सांगितलं होतं आपल्याला पास होणार.
खरं झालं.
आप्पा गुलाल बिलाल लावा की मला. मित्रांनो आपल्या श्रीनाथ म्हस्कोबा देवाच्या कृपेने, आई वडिलांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मित्रांनो मित्रांनो भरपूर मेहनत करत होतो. कारण का तर अभ्यास तर काय एवढा केला नव्हता, कारण का यूट्यूब यूट्यूबमध्ये मी दर आठवड्यात दोन व्हिडिओ टाकायचो आणि सारखं घरी यायला लागायचं व्हिडिओ शूटिंग. मेंढरं वळून बारावी पास झालेलो आहे आपण मित्रांनो. मेंढरा का घरी अडचण असली की मेंढरा का यायचो, व्हिडिओ शूटिंगला बी घरी यायचो दर आठवड्याला. आणि तसं त्यामुळे आपलं यूट्यूबवरती जास्त फोकस होता. तरी पण तरी पण तुम्ही मला भरपूर साथ दिली यूट्यूबमध्ये पण आपले म्हणजे ना असं मी पोस्ट टाकली होती, पोस्टवरती म्हणलं होतं जरा बारावीच्या पेपरमुळे मला जास्त व्हिडिओ टाकता नाही येणार, तरी पण तुम्ही मला भरपूर साथ दिली. दहा हजार सबस्क्राईब बी कंप्लीट झालं, तिथं बी आनंद झाला होता. धाकधूक होती बारावीची, पण बारावी सुद्धा पास झालेलो आहे. तर आप्पा गुलाल लावते ते चांगलं लावा. तर मित्रांनो गुलाल लावलाय श्रीनाथ म्हस्कोबा देवाचा, आपल्या गुलाल बिलाल लावलाय आप्पांनी. आपलं आपला आप्पा म्हस्कोबा देवाचं पुजारी आहेत की बाबा. आर खरंच पास झालोय का मी आता बघितलं ना. आ आर लय म्हणजे आर बाबा मला ना चाळीस पडला असतं तरी मी लय खुश होतो.
काय माहित नाही बाबा, मी फोन बंद करून ठेवलेला, मला माझ्या विश्वासच नव्हता मी पास होईल म्हणून. अरे असू दे बाबा, पास झालो याला महत्व आहे. अरे लोडचा विषय नाही बाबड्या, मला ना चाळीस टक्के पडलं असतं ना तरी मी म्हणलं असतं बास बाबा आपण पास आहे. बाबा माहित लय खुश झालोय बाबा. हॅलो दादांना फोन करतो, थांब दादांना. अहो फोन घ्यायचा आहे, फोन
कधी?
I phone घ्यायचा एक लाखाचा.
हॅलो.
अहो I phone घ्यायचा एक लाखाचा
कधी?
आता पुढच्या आठवड्यात.
देव की मग.
नक्की का?
हा.
नक्की ना?
हॅलो.
अहो नक्की घ्यायचा का?
हॅलो.
अहो नक्की घ्यायचा का? नक्की.
देव की.
तर नमस्कार मित्रांनो, सांगायचंय फक्त एवढंच, आज बारावीचा रिझल्ट लागला, बारावी पास झाले मित्रांनो. कारण का तर जास्त करून मी कॉलेजला नव्हतो, आपलं यूट्यूब चॅनल होता. यूट्यूब चॅनलला आता दहा हजार सबस्क्राईब झालेले आहे. आणि जास्त करून मी दर आठवड्याला दोन व्हिडिओ टाकायचो, आठवड्यात दोन व्हिडिओ सोडायचो. त्याकरता मला जास्त करून बकऱ्याकडे यावं लागायचं. कॉलेजला तर काय जातच नव्हतो मित्रांनो. त्याकरता व्हिडिओ एडिटिंग, आता जे यूट्यूबर आहेत त्यांना माहीत असेल व्हिडिओ सो लॉंग व्हिडिओसाठी किती एडिटिंग करायला लागते, काय करावं लागतं, किती कष्ट घ्यावं लागतात. तर आपण एक ब्लॉगर आहे आणि आपण व्हिडिओ शूट करतो आणि एवढं दर आठवड्याला मेंढराक येऊन वाड्याला येऊन व्हिडिओ शूटिंग बिटिंग करून सोडत होतो, एक बी दिवस चुकावला नाही. तर मित्रांनो व्हिडिओ शूटिंग करून हे करून आपण बारावी पास झालेलो आहे. फक्त सांगणं एवढंच आहे, आपली तुलना कोणाशी करू नका आणि बाकी बेस्ट ऑफ लक जेवढे कोणी पास झाले त्यांच्यासाठी. तर मित्रांनो आता आपल्या मेंढरांना आणले कोबू चारायला. आता आपण भरपूर खुश झालतो मित्रांनो, बारावी आपण पास झालो. अजून आपला आई दादा गावाला गेले, ते आई दादा संध्याकाळी येत्याल, पेढे बिडं आणत्याल, मग ते सुद्धा तुम्हाला वातावरण दाखवणार आहे मी. पण आई दादा काय म्हणते ते आपले ते. मित्रांनो इथं आपली गँग बसली. ए अर्चू, तुला माहिती आहे का काय झाले आज?
काय काय झालंय?
हा अर्चे, अरे मी बारावी पास झालोय, मला पार्टी दे की. <laughs> तू झाली का पास? होय तू पास झाली का बाई?
आज माहितच नाही.
माहितीच नाही होय. युवराज, अरे पास झालो आपण बारावीला, का पार्टी दे की.
जा की पालती.
<laughs> तो झाला का पास?
मुझे पत्ता.
तर मित्रांनो आपला आई दादा आताच लग्नाहून आले ते आणि आपला काळूराम आईला तर गाडीहून खाली उतरून द्याय नाही. <laughs> मित्रांनो आई गेलेली, आजचा दुसरा दिवस होता आणि काळू आपला बघा कुत्री.
काय काय काय
<laughs>
काय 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 म्हणतो, काय काय म्हणतो, काय म्हणतो?
अयो मिली क्या रे मिली क्या रे बस क्या आता मिली की अरे मिली की मिली की मिली की आता बस क्या
काळू लय लाडका आहे आपल्या आईचा बरं काय. दादा अहो पास झालो ना आपण.
हो बाबा, भारी काम झालं मग.
काय पेड बिड आणलं का?
आणलं की पेढ आणली ते.
हा आई, ओय आई, अरे पास झालो ना मी.
हा हो आणलं की आता पेड पास झाला तर.
तू पास झाला, तुझं अभिनंदन.
अभिनंदन. त्याला बोलली होती आता पेढ आणते आई, कसलं पेढ आणले ते?
चांगलं दुधाचं पेड आणलं तर या. तू पास झाला म्हणून आनंद झाला मला बी.
होय. मी तुला काय म्हणायचो आधी पेपरच्या आधी काय म्हणायचं? पेपर देऊन आल्यावर मी नापास होईल म्हणायचो काय?
हा नापास होईल. मी तुला खवळायची की तू तू म्हणायचा मी नापास होईल, मी म्हणायची तुला अभ्यास करता नाही आला होय.
मित्रांनो आई मा आईला मी आलो ना, आईला मी म्हणायचो आई मी नापास होणार, मी पेपर नाही लिहिलं. आई म्हणायची नाही नापास नाही, तू पास म्हण, पास म्हण. आणि आपल्या आईला, आई तिकडे लग्नाला होती, तोच आपल्याला आज खुश खबर भेटलेली. आई पास झाली, काय वाटतंय तुला?
आनंद वाटतोय मला बी.
आपल्या आईला आनंद वाटतंय. पेढ बिड आणले मित्रांनो, पेढ बिड खावा आता, पास झालोय आपण बारावी. मित्रांनो आपल्या दादा दादा कसलं पेढ आणलं ते?
नाही आणि परवा दिवशी आपलं
पेढे आणले ते पास चांगलं आणले पांढरं.
पांढरं खाव्याचं पेढ आणल्यात मित्रांनो,
चार वाजता निघून चार वाजता निघला होता.
खाव्याचं पेढ आणले ते आपल्या दादानी आणि त्यांनी. मित्रांनो पेढ कसलं आणले ते बघा,
टमाटे चाल चालते बाबा.
पेढ कसले बघूया आधी मित्रांनो आपण.
हडकाळ्या
हो का, सगळं खाव्याचं पेढ आहे मित्रांनो, मस्तपैकी पांढरं पांढरं पेढ आणले ते. दादा द्या ना आम्हाला, द्या ना सगळ्यांना आता एक एक पेढा. आपण मित्रांनो यांना तिकडे लग्नावर खुश खबर दिलती
हे हे पहिला पेढा आप्पाला.
प्रगती नावाची पाण्याला अरे प्रगती
आपल्या आप्पांना. आपल्या आप्पांनी मित्रांनो आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा विश्वास दिला होता, नाही नाही तू पास होणार. मित्रांनो बारा वाजता आप्पांनी सांगितलेलं, आप्पा खावा की पेढा कस काय सांगा. आप्पांनी आपल्याला सांगितलं मित्रांनो एक वा बारा वाजता सांगितलं तो पास होणार. मी म्हणलं आप्पा काय होते काय माहिती, आप्पा म्हणलं नाही नाही पास होणार. आप्पा पेढा कस काय चांगला आहे ना गोड?
नाही, गोड आहे. चांगला चांगला आहे गोड.
मित्रांनो एकदम खाव्याचं मस्त पेढा आणले ते या. बघा आपल्या युवराज,
आता तीस
युवराज कस काय लागतंय?
गोवा
गोड लागतंय ना?
तिसरा दर बावला दे, तिसरा पेढा बावला.
आपल्या बाहूंना पेढा देतोय मित्रांनो. हो का, आपल्या बाहूंना पेढा खावा खावा.
पाण्याला.
पास झालेला पेढा आहे, कसं लागतंय?
चांगला आहे.
<laughs> चांगलं आहे ना? तर मित्रांनो आपण बारावीचं पेपर दिलं मित्रांनो, स्वतःच्या जीवावरती पास झालेले, कोणी दाखवलं नाही. शिक्षक एकदम कडक होते मित्रांनो, कडक म्हणजे आपल्या हुशारचं सोडा, एकदम आपल्यापेक्षा ढ पोराचं सुद्धा बघून देत नव्हती. बघितलं तर असं म्हणजे नाही का मारायचे, म्हणजे त्यांचं कामच होतं ती. आपण अभ्यास केला नव्हता मित्रांनो, कारण का तो शूटिंग बिटिंगला यायचो असं तसं थोडाफारच अभ्यास केला होता. आणि मित्रांनो पास झालो तरी पण आपलं आता कसं आपलं करिअर महत्त्वाचं आहे, त्याकरता आपण ज्या यूट्यूब क्षेत्रामध्ये आता दोन वर्ष काम करतोय त्यामुळं माहिती आहे अभ्यासाचा एका कागदाचा तुकडा आपलं आयुष्य ठरवू शकत नाही. त्याकरता मित्रांनो कोणी पास झाला असेल त्यांनी जास्त हुराळून जायचं नाही आणि कोणी नापास झाला असेल त्यांनी टेन्शन घ्यायचं नाही. कारण का आता आपल्यामध्ये जी कला आहे, आपल्यात जे काय आहे बाबा टॅलेंट, ते टॅलेंट सादर करायचं मित्रांनो. जसं की मी माझं टॅलेंट दोन वर्षापासून सादर करतोय आणि बारावीचा आत्ता पेपर झालं तर त्याकरता मला विश्वास होता, विश्वास म्हणजे नव्हताच मी पास होईल का नाही, कारण का ते पेपरच लय अवघड गेलं होतं. पण मित्रांनो देवाच्या कृपेने, आईवडिलांच्या, सगळ्यांच्या, तुमच्या यूट्यूब फॅमिलीच्या आशीर्वादाने आपण बारावी पास झालो. आणि मित्रांनो आजचा आपला बारावी पासचा पाचचा ना व्हिडिओ होता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आता इथून पुढच्या आमच्या जीवनाचे जेवणाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब बी नक्की करा. धन्यवाद.